हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आता शनिवारचं रुटीन थोडंसं शेअर करते मी तुमच्यासोबत. तर रोज यांना खिचडी खाऊन थोडासा कंटाळा आलेला, तर त्यामुळे ते म्हटले की काहीतरी वेगळं कर. तर मग आता त्यासाठी मी हा साबुदाणा जो आहे तर तो थोडासा रात्री मिक्सरमधून फिरवून घेतलेला होता आणि भिजत घातला होता. 1 ते 1.5 तासामध्ये पण हा भिजतो, पण सकाळी लवकर उठायला होतं नाही होतं म्हणून मग मी रात्रीच भिजत घातलेलं होतं बारीक करून. तर आता बारीक करून म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजलेला तर आहे. आता हा एक बटाटा किंवा 2 बटाटा आवडीनुसार बटाटा घालू शकतो आपण, पण जास्त पण नाही झाला पाहिजे. साधारण 1 ते 1.5 बटाटा एका वाटीसाठी पुरेसं आहे. तर आता इथे सगळं साल काढून मी व्यवस्थित हा बटाटा खिसून घेते. आणि शक्यतो बटाटा खिसला किंवा कट करतानाही लगेच पाण्यात टाकायचा, कारण तो लाल पडत नाही मग. तर छान असा बटाटा खिसून घेते मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित आणि मग पाणी काढून लगेच त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला जो साबुदाणा आधी भिजत घातला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचं प्रमाण जे आहे तर ते आपल्याला अंदाजानुसार समजतं की जास्त होतं की घट्ट म्हणजे कमी होतं आहे. तर जास्त जर वाटलं तर थोडंसं मग साबुदाणा वाढवू शकतो आपण, आणि नसेल तर मग अर्धा असा बटाटा खिसून जर आपल्याला प्रमाण समजत नसेल तर थोडंसं असं आधी राहिलेला जो खिसलेला बटाटा आहे तर तो टाकून थोडंसं मिक्स करून मग बघायचं कमी जास्त होत असेल तर. तर आता इथं बटाटा सगळा खिसून घेऊन मी आता मिक्स करून घेणार आहे ते. आणि हे साबुदाण्याचं थालीपीठ किंवा उपवासाचं थालीपीठ जे आहे तर ते आपण कशासोबतही खाऊ शकतो, म्हणजे दह्यासोबत किंवा चटणीसोबत. तर आता ह्याच्यामध्ये फक्त मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्पूननी पण करू शकता तुम्ही, पण हाताने केलं की छान असं सगळं व्यवस्थित मिक्स होतं आणि छान बाइंडिंग पण येतं त्याला. त्यामुळं मग आता व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घेतलं आहे मी हे सगळं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे दहीसोबत खाऊ शकतो आहे किंवा मग तसंच जरी खाल्लं तरीही खूप छान असं क्रिस्पी लागतं. नसेल तर मग ह्याच्याबरोबर शेंगदाण्याची जी आहे तर ते आमटी बनवणार आहे मी आज, तर ती पण दाखवते मी कशी बनवते ती. तर त्याच्यात काय अवघड नाही, फक्त फोडणीच द्यायची त्याच्यामध्ये. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर आता हे पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये असं ह्याचं व्यवस्थित जसं आपण थालीपीठ वगैरे बनवतो तर तसंच व्यवस्थित असं स्पूनी थापून घ्यायचं आणि लगेच हे धिरडं आपलं तयार होते. तर आज शनिवार असल्यामुळे स्वयंपाक वगैरे काय नाही बनवते मी, डायरेक्ट त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे आणि इकडं आता लगेच मग धिरडं बनवून घेते. तर इकडं साईडलाच मी शेंगदाण्याची आमटी जी आहे तर ती बनवते. तर तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये लगेच मग डायरेक्ट मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. जर हळद जर पाहिजे असेल तर थोडीशी हळद टाकू शकता, पण मी हळद नाही टाकली. आणि थोडंसं मीठ टाकून असं पाणी टाकून द्यायचं आणि थोडंसं वाटीभर पाणी होईल एवढंसं अशी आमटी जी आहे तर ती बनवली मी.
आणि आता इकडं लगेच धिरडं आहे ते बनवायला घेतलं आहे. तर साईडून आहे तर ते असं कडेने छान असं तेल सोडायचं, म्हणजे ते व्यवस्थित छान फ्राय होतं आहे. आणि याला ना जास्त गॅस म्हणजे हाय फ्लेमवरती नाही भाजायचं, हे एकदम मंद किंवा मिडियमवरती भाजू शकतो. पण जेवढं आपण एकदम लो गॅस ठेवून हे भाजल तर तेवढं क्रिस्पी होतं आणि खूप छान टेस्टी लागतं. आणि ह्याच्यात मी लाल तिखट टाकलं आहे, तर तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर ह्याच्यामध्ये मिरची पण टाकू शकतो. आणि हे बघता दिसतानाच किती छान असं अट्रॅक्टिव्ह दिसतंय बघा, आणि ते बघूनच अशी खायची इच्छा होते. तर मग आज टिफिनला हे दिलं मग मी त्यांना. आणि मग बाकीचं काही जास्त मग डिटेल असा व्लॉग नाही बनवला, ते कारण मग हे थोडंसं जास्त होत होतं म्हणजे साबुदाणा, तर त्यामुळे मी आधीच थोडासा बाजूला काढून ठेवला होता. मग मी तेच आमच्यासाठी जेवणासाठी मग थोडीशी साबुदाण्याची खिचडी बनवली आणि थोडीशी डाळीची म्हणजे डाळ भात खिचडी बनवली. तर त्याच्यामध्ये जेवण आमचं झालं. तर त्यामुळे आज दिवसाचा तर काही व्हिडिओ कंटिन्यू नाही केला, फक्त थोडासाच केला. तर जेवढा केला आहे तर तेवढा तुमच्यासोबत शेअर करते मी. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आवडत असतील तरच करत जा. तर सकाळचं थोडीशी गडबड असते, तर दोन्ही तिन्ही गॅस यूज होतात. तर हा जी मोठी शेगडी होती तर ती खूपच फायदेवान जी म्हणजे युजफुल ठरते मला. तर आता इथं विही होती तर ती उठलेलीच होती जस्ट, तर त्यामुळं ती तशीच होती, फिरत होती इकडं तिकडं. तर आता झाडू मारून घेते मी. परीला कसं खाली ठेवायचं म्हणून मग तिला पाण्यात टाकून देते मग मी कधी कधी, किंवा कधी कधी खालीच असते. मग आता सगळं झाडू मारून घेतल्यानंतर मग लगेच फरशी पुसली. फरशी पुसताना नेहमी हॉलमधलंच दाखवते, तर बेडरूममध्ये जे आहे तर ते ठेवता येत नाही, तर तरी आज मी थोडंसं बेडरूममध्ये फरशी पुसताना दाखवते. तर त्याच्यानंतर बेडरूममधली फरशी वगैरे पुसून घेतली मी. तर हेच जे daily rutine होते तर ते परत चालू झालं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.